आले ती आई बाबा यायची होती दुपारा म्हणलंच होतं, बघूया आता काय म्हणते ती काय नाही. या म्हणल्यावर आले ती ती पण तातडीनं. आणि ह्यानी आले तर तसं खाली पाल घेऊन शिना रानात खाली गेले तर सावलीला इलायचीचं खाली झोपायला. काय करायचं काय करायचं
बघू कशा पाय, पण कारण काय झाला, कारण काय?
कारण काय सोनं मागितलं होतं आधी, सोनं दी सोनं दिलं नाही म्या, साखळ्या मागत होतं.
बर बर कशाला पैसे लागणार आहेत?
कशाला पण निमित्त नुसतं करायचं, ह्याला पाहिजे त्याला पाहिजे, खरं कुणाच्या बाचं सांगायचं, खोटंच सगळं काय असेल ते खरं काय नाही.
कोण ऐकतंय कोण घेतंय ते बघू पुन्हा, पण कोण काय करतंय ते ते जे पुन्हा इले वाटलं होतं बघतो
प्यायचं आलं का नाही?
आ
आमच्या आम्ही.
प्यायचं आलं का नाही?
काल मटण आणलं ते केलं घेऊन कुठं गेलं कुणाला घातलं, घरी खायला लेकरांना पण नाही कुणालाच नाही. बरं मी म्हणते मला नाग नसली पण लेकरांचा तर विचार केला पाहिजे का नाही, लेकरांचा पण नाही. माझ्या मोहरात तीनदा ती कागद मला दाखवते, तीनदा कागद दाखवते.
मग आता कागद घेऊन गेल्या ते काय
कागद कालच्यानं काय दाखवलं नाही ते.
त्यांच्या पैसे
हाय ते आज तर रिकामच आहे, कुठं आहे ते काय आहे काय माहिती.
घेऊ ती माझी बघतो ते आता मी आज आलोय, काय होतंय ते निर्णय बघू आज संध्याकाळपर्यंत.
ते खाली झोपले तर त्यांना विचारा काय करायचं काय नाही, असं कशा पाय वागायला लागलाय, नेमकं कुणाचं चुकलंय हे तरी बघा.
बर
तुम्हाला मनावर नीट राहायचं आहे का नाही खरं सांगून विचारा तुम्ही, नाहीतर मला तर सांगा कुठं तर निघून जायला, मी कायमची निघून जाते, तुमच्याकडे पण नका ह्यांच्याकडे पण नका. वैताग आलाय माझ्या जीवाचा मला.
आता तू कुठं जायची?
अगं दोघांनी अगं नीटनेटकं राहावं लागतं. भांडण तर काय लय चांगलं आहे का?
तू कुठं जायची निघून?
चांगलं नाही भांडण.
कुठं ते थांबूच नको म्हणते इथं, तुला बघितली माझी शिर हलती तिकडं तुमच्या देऊन माझं सरतंय, माझी
मग चल तू तिकडं,
ठरलं का?
लेकर बाळ कुठं सोडू मी.
सर
मग तुला ही बी पाहिजे तिकडे बी नको म्हणते. मग बापाने काय करायचं?
अगं तुम्ही तसं म्हणताय मी काय करायचं, तुम्ही
मग चल राग असतो दोन रोज, चल मग तिकडे प्याला दोन रोज गावाकडे चल आपलं.
आलतीच की दोन दिवस.
ह्याकडं नको काय नको, हाय तिथं तू तुझं राहत, तुझं मालक नीटनेटकं काय म्हणतंय बघून निर्णय घेऊ. आता लय वेळ लावण्यात माझा नाही, चल विचारू लगेच. चला काय करते बघू आता.
नेमकं गेले ते कुणीकडे?
उघड डोक्याला रोज उठून तीच नऊ, आता बरं जवळजवळ दोन चार महिने झाले हे चाललाय कुठं तुमचा.
साधा नाही कुठं नाही, संगीत झालाय कुठं ना, माझ्या जीवाचं नुसतं हाल उठले उठवले त्या माणसानं. इतकं वैताग येऊन गेला या, गुराचं बघत नाही तर वैरण बघत नाही तर, हा लेकरांचं लेकरांना काय कमी जास्त ती सुद्धा बघत नाही तर.
पण तुला किती बारा सांगणार नादी लागत जाऊन, तुला होईल तेवढं करत जा म्हणले का नाही?
अव हे करायचंय अव ते करायचंय, बघा हे तुमची तुम्ही.
आली ती आता पोरं हाताखाली, होईल तेवढं करायचं. मग सांगायचंच नाही सगळं आपणच बघायचं. काय सांगायचं मग? आडवं बोलते ते म्हणल्यावर मग बोलायचंच ना. काय दिसेल तेवढं करायचं, होईल तेवढं करायचं. का सारखी भांडणं भांडणं काय बापानी काय सारखंच यायचं सारखंच हे करायचं बरं दिसतं तो.
हे अवघड झालंय. आ तुम्ही आता तुम्ही त्यांना विचारतच नाही ना, खडसावून तुम्ही बोलतच नाही त्यांना, तुम्ही भेटताय त्यांना.
आज भ्यायचं काय पण काय काम आहे भ्यायचं नाही, पण सारखं भांडणं
भांडणं करून जाऊन जा सरलं तुमचं.
भांडण एकदा काय व्हायचं ते होऊ दे की, तुम्ही जर नीट त्यांना विचारलं की कशा पाय तुम्ही असं वागताय कशा पाय करताय, त्या दिवशी मला म्हणते तुझ्या बाला काय पंचवीस हजाराची सर्व्हिस होती काय तिथं गेला लगेच.
करून चालतं का?
आ मला काय वाटलं असेल तेव्हा
असू दे, चल तू गावाकडं आले तर चल मग त्यांचे ते तर राहते नीट नीटकं दोन
मी गेल्यावर अगं आहे इथं कसं माझ्या देखत असं ही करायला लागले ते.
करायला काय तरी
आणि जर मी गेली तर ही महाग पाकच द्यावा भंडरून ठेवते.
काय नसते तर करत त्यांना काय एवढं कळत नाही.
आ करत कसं नसतं ते, काय नसतं. एकदा काय म्हणते ती ना, घराच्या मागं भोग लागला म्हणजे साधा लागत नसतो.
नसते तर काय करत.
बरं असू दे, चल आता लगेच जाऊ विचारू, फटकन निर्णय घेऊ जरा. चल
आता नेमकं कुठे जाऊन बसले ते?
गेले तर रानात कुठं जायचं ते, दुसरीकडे कुठं जागा आहे तिथल्याशिवाय.
चल तिथं तू असली मला विचारत नाही येते का तू?
यायचं तर हाय हो बापा, जायचं तर हाय, पण मला काय म्हणायचं आहे, ही माणूस घरात काय आज दोन महिने झालं घरात काय आणत नाही, ही माणूस घरात नीट बोलत नाही, कामाला म्हणून जाते तर घरात पैसा देत नाही.
मग चल लगेच पाटशी, पावसा पाण्याचा आम्हाला
तर आता म्हणलं दुकानदाराची उधारी द्यायची आहे मला, फुलं सकाळी दे मोडून शिना त्याचे पैसे देतो. मग ह्यांनी कामाचे पैसे कुणाला दिले सांग मला,
ह्याच्या पाय सासू सासरं घरात लागते तर
मग काय कुणाला दिलं सांग. आता सासू सासरच नाही तर आता काय करायचं,
म्हणून ह्याच्या पाय सासू सासरं घरात लागते तर
नाही तर आता काय करते, ते असते तर ही माझ्यावर वेळ झाली नसती.
कसं का असं दबदबा लागतो, सास सासर आयुष्य घरात असं असतंय.
तमाशा होती ना तिकडे काय होती, पटशीन चल बरं विचारू मला काय ते विचार का मी जाऊन विचारू.
तुम्हाला नीट एकट्याला बोलायचं इथं जाऊन नाही विचारायला.
मग चल पटशीन चला चला चटकन चला लवकर चला म्हणजे पटशीने.
आज तीन महिने दोन महिन्याचं आज तीनशे रुपये हाजरीनं रोज मी कामाला चाललोय म्हणत्यात, घरी तर वैरण आणून टाकत नाही. एक एक दिवशी मी डोक्यावर तर डोक्यावर वैरण आणते जाऊन, ती उसाच्या मोळ्या येत नाही त्या तशाच उचलून आणते.
मग त्याने तसं करते म्हणलं टाके तू गाय एकोणीशे ना तुला होईल तेवढं तू कर की.
हा अगं आहे ती एक मग बिघडले तर म्हणून मला बिघडून चालतंय. वरडून वरडून तुम्हाला सगळ्याला सांगते, हे असं करायला लागलं तर यांना नीट करा, यांना होतं तसं पहिलं काय झालंय काय नाही, कशामुळे असं करते तर का लोकांचं काय चार पैसे द्यायचं आहे तर का कशाचं ह्यांना कशामुळे असं करते ते हुडकून काढा म्हणती. तर कोण मार्ग काढना, कोण बोलना, तुम्हाला तुमच्या मागं तुमची कामं तुमच्या मागली कामं सरना, ती कुणाला सांगून कुणाला बोलू.
ते काहीच बोलत नाही तर कोणाचं, पण ते
आज माझा जर सासरा असतं तर माझ्या सासऱ्याने बघितलं असतं, आज माझाच माणूस नाही, कोण बघायचं आता मागं. म्हणून तुम्हाला सारखं फोनवर फोन करते. नांद्याला त्या दिवशी फोन केला दयाला, त्यानं बाजार दोन अडीच हजार रुपये आणून टाकला की लगेच तुला भाव किती दिवस आणून टाकणार,
हे चुकतंय असं बोलायचं.
भाव तुला वर्ष दोन वर्ष आणून टाकणार आहे का, किती दिवस तुला भाव तुझा सांभाळणार आहे.
असतं दोन रोज राग व्हायचा तुला तर चल म्हणलं दोन दिवस पुन्हा बघू काय फोन बिन आला तर ते तिथं तरी येत्याल
बरं चल चल काय होईल ते होईल आता एक बार निर्णय घेऊ.
कुठं तिथं तिथं येत नसते तर ते मी कधी इथनं जाते त्याची वाट बघते ते ती तिथं येत नाही तर तू कायची पण ती बोलूच नको, ती तिथं येतच नाही तर ती म्हणते तर ती माझ्या दाराला आली नाही ती पाहिजे.
सवरत्याल. हा
त्यांनी माझ्या दाराला यायचं नाही, त्यांनी माझं वाटोळ केलंय.
काय
तू आणि त्यांनी माझं वाटोळ केलंय, मग ह्यांचं वाटोळ कशानं केलंय तीच बघायचंय,
कशाच कशाचं वाटोळ कशाने केलंय? कशाने वाटोळ केले आम्ही?
तीच बघायचंय आता वाटोळ कशाने केलंय.
हा कशाने केलंय पण तुझ्या नवऱ्याचं वाटोळ आलं
मला माहित असतं तर मग तुम्हाला मी सांगितलं नसतं.
मग तुला बोला येत नाही का जाऊन विचारा म्हणून शिना?
मग ही न बोल ही बोलून बोलून तर ना डोकं माझं भदीर झालंय, भदीर पाक विचार करून करून.
पण तुला कळत नाही का कशाने वाटोळ केलंय?
आ तुम्ही तू माझ्या पदरात पडली ना, त्यामुळे माझं वाटोळ झालंय.
तुम्ही जाऊन विचारा.
बरं असू दे, चला पाचशे.
तू जर माझं तू माझ्या संग लगीन केलं नसतं तर माझं वाटोळ झालं नसतं.
बरं चला बघू कश कसं होतं विचारू.
हा
म्हणजे काय कोण आपण होऊन आलो का ती होऊन आलत तिथं?
ते होणार ती, मग तुम्ही कशाला आमच्या घरी यायचं?
मग
माझ्या संग तो लगीन कशाला करायचं?
मागाय कशाला आलता म्हणावं?
अगं लय हाय ते, काय बोलून उपयोग नाही.
हो रुपया चालू आहे.
आता पोरांच्या शाळा चालू होतेल्या, दप्तर आणायचे, पोरांचे कपडे आणायचे, पोरांचं बूट आणायचं इथं नाही नाही म्हणलं तर दोन तीन हजार रुपये पुरत नाही. तर वह्या आहे, त्या पुस्तक आहे, तर पेन आहे, काय एक म्हणून लागत नाही. ही जर आज असं करायला लागलं तर मी कुणाकडे बघायचं, कुणाला सांगायचं? आज माझा मेन माणूस जर नीट नाही तर मी कुणाला सांगायचं सांग? आज तुम्ही आहे तोपर्यंत जर हे नीटनीटकं माझं रँकीला लावलं तर हे नीटनीटकं लागल.
तुम्हाला बी नीटनीटकं सांगा येत नाही, रोजच बरं आहे का असलं
बाबा आलं की नुसतं सोडते आणि जाते, एक शब्द म्हणून त्यांना बोलत नाही तर, एक आडवा शब्द बोलत नाही तर त्यांना, ते बोलते ना त्यातच सहमती.
का बोलायचंच नाही काय?
त्यांच्या पुढे मलाच म्हणते तू गबस. मग हे त्यांना काय कुणाचं बरोबर आहे?
त्यांचं बी एका एका दृष्टीनं बरोबर आहे आता, त्यांचं बी एका मग बरोबर आहे एका दृष्टीनं.
पप्पाचं कसं बरोबर आहे?
कसं बोलायचं,
तू सांग की मला कसं बरोबर आहे पप्पाचं. मी तुला भांडते आज, तू सांग की जेवाय बसलं तर कुचकं पात्र बोलत्यात, काम जरा उशिरा काय झालं की लगे कुचकं पात्र बोलत्यात, सारखं कुचकं कुचकं बोलत्यात. मग सांग या माणसापाशी कुठल्या आहे ना राहायचं, कसं राहायचं?
काय करायचं?
आ अगं मी कशी कशी राहते माझ्या जीवाला माहित आहे.
हा
विचारू की चला
मग विचारा नीटनीटकं विचार. काय घरात रोज चांगलं नसतं, व्यवस्थित विचारावं आपलं नीटनीटकं.
माझ्या जातो मी, विचारतो आता मी.
दोन लेकरं आहे ती. हा तुम्हाला बोला येत नाही काय?
चला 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 गाडो गाडा गाडा बोल तुमचं देखत बोलतो आता, सगळं वाईट होतो, सगळं झालं लई दिवस मी.
घडा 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 घडा. हा.
उद्या काय व्हायचं चला.